महाल पाटणे येथे भगवान वीर एकलव्य जयंती उत्साहात साजरी. महाल पाटणे येथे भगवान वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी आदिवासी बांधव, महिला वर्ग तसेच गावातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिवस्मारक समितीचे सदस्य, सर्व सदस्य तसेच देवळा तालुका अध्यक्ष उपस्थित होते. भगवान वीर एकलव्य यांच्या आदर्श जीवन कार्यावर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संध्याकाळी बँडच्या सहकार्याने गावात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. भगवान वीर एकलव्य की जय च्या जयघोषाने संपूर्ण गाव उत्साहमय वातावरणाने दुमदुमून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नामदेव नवरे, शरद सोनवणे, दादा नवरे, भुरा गांगुर्डे, विक्रम पवार, अमोल पवार, दादा ठाकरे, अर्जुन माळी, अजय माळी, अशोक नवरे, प्रल्हाद नवरे, राकेश नवरे, गोरख माळी, दावल पवार, दादू मोरे, गणेश वाघ, योगेश वाघ, अरुण ठाकरे, शरद नवरे, दादाजी माळी, अप्पा नवरे मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली. S nine TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.